हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 36 इंच छातीचा फोर टक्स ब्लाऊजचा फ्रंट पार्ट स्टिचिंग. इथं पुढच्या गळापासून 3.5 इंचाला मार्किंग करून घेतलं, तिकडे अर्धा इंच आणि इकडे अर्धा इंच असं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. टोटल 1 इंचाचा हा टक्स असणार आहे. इथं वरच्या बाजूने मी अजून एक 3.5 मार्किंग केलं आणि तर टक्सची उंची घेतलेली आहे 2 इंच. टक्सची उंची ही ब्लाऊजच्या उंचीनुसार कमी जास्त होऊ शकते. इथं अशा पद्धतीने 1 इंच, टोटल 1 इंचाचं टक्सचं मार्किंग केलं आणि हा जो काही गळ्याच्या साईडने इथं आहे या टोटल जेवढा येतो त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे आणि सेंटरला मार्किंग करून घ्यायचं. हा टोटल पाव इंच, टोटल अर्धा इंचाचा टक्स असणार आहे. तिकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच असं घ्यायचं आहे आणि जो मधला आहे तो टोटल 1 इंचाचा असणार आहे. इथं हा पण टक्स, इथं टक्सची उंची आहे तिथं 2 इंचाचं घेतलेलं आहे आणि हे या सर्व टक्समधलं जे काही अंतर आहे ते 1.5 ते 2 इंचाच्या मध्ये असलं पाहिजे. आणि जे काही फिटिंगच्या साईडने वरती अर्धा इंचाला मार्किंग केलं आणि इथं 7.5 इंचाचा टक्स घेतलेला आहे आणि इथं पाव पाव इंच म्हणजे टोटल हा पण अर्धा इंचाचा टक्स असणार आहे. तशा पद्धतीने हा टक्स पण इथं ड्रॉ करून घेतलेला आहे. आता इथून वरती 1.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे आणि इथून हा टक्स इथं 3 इंचाचा घेतलेला आहे. तशा पद्धतीने 3 इंचाचं टक्स घेतलेला आहे आणि वरच्या साईडने इथं हा पण टोटल अर्धा इंचाचा टक्स असणार आहे, म्हणजे पाव पाव इंच आपल्याला शिलाई द्यायचा आहे. तशा पद्धतीने चारही टक्सचं मार्किंग करून झालेलं आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण इथं टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या चारही टक्समधलं जे काही अंतर आहे ते 1.5 ते 2 इंचाच्या मध्ये असलं पाहिजे. जास्त कमी पण नको आणि जास्तीचं पण अंतर नको. तर अशा पद्धतीने जे काही एका याचं मी मार्किंग करून घेतलेलं आहे एका पार्टला आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मार्किंग करून घ्यायचं. हा जो काही मधला टक्स आहे तो 3.5 इंचाला मार्किंग केलेला आहे तिथून आणि अर्धा इंच तिकडे आणि अर्धा इंच इकडे असं घेतलेलं आहे आणि 2 इंचाचं उभा टक्स आणि जो काही मधला आहे म्हणजे हुकपट्टीच्या इथला तो जेवढं काही हुकपट्टी आहे तेवढे त्याचा सेंटर काढून घ्यायचा. सेंटरला हा टक्स घ्यायचा आहे आणि पाव पाव इंच तिकडे पाव इंच आणि इकडे पाव इंच. फिटिंगच्या साईडने वरती 1 इंचाला मार्किंग केलं आणि जे काय मधला टक्स आहे तिथून 1.5 इंचाला मार्किंग केलेलं आहे. तिथून जेवढं काही टक्सचं लांबी येत असेल तेवढं घ्यायचं आहे. इथं टोटल 7.5 इंचाचा हा टक्स आलेला आहे आणि इथून वरचा हा टक्स आहे तो मुंड्याच्या इथला तो इथं 3 इंचाचा टक्स घेतलेला आहे. या सर्व टक्समधलं जे काय अंतर आहे ते 1.5 ते 2 इंच एवढं असलं पाहिजे. आणि आता हे जे काही टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे त्याच्यावरून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं टक्सला शिलाई देताना अशा पद्धतीने क्रॉसमध्ये शिलाई देऊन घ्यायचं.
तर मधला जो टक्स आहे तिथलं टक्स देऊन झालेला आहे. आता सेम मधला जो टक्स आहे तो टोटल 1 इंचाचा दिलेला आहे आणि हा जो काही बाकीचे 3 टक्स आहेत ते पाव पाव इंचाचे इथे शिलाई देऊन घ्यायचा आहे. त्या हुकपट्टीच्या साईडचा पण टक्स देऊन झालेला आहे. आता फिटिंगच्या साईडचा टक्स हा थोडंसं जास्त जास्त असतो टक्स, त्यामुळे शिलाईमध्ये थोडं कमी दाबायचं आहे. स्टार्टिंगला पाव इंचापासून सुरुवात करायचं आणि क्रॉसमध्ये असं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने हा पण टक्स देऊन झालेला आहे आणि प्रत्येक टक्सला इथं डबल टिप कंपल्सरी देऊन घ्यायचा आहे. तशा पद्धतीने हा पण टक्स देऊन झालेला आहे. आता मुंड्यातला टक्स देऊन घ्यायचा आहे. हा पण टक्स इथं टोटल एक अर्धा इंचाचा होणार आहे, तर इथं पाव पाव इंचाचं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं चारही टक्स एका पार्टचे इथं टाकून झालेले आहेत. तुम्ही पफ बघू शकता, एकदम छान फिनिशिंग सहित आपलं एक पार्ट इथं तयार झालेला आहे. पफ एकदम छान असा आलेला आहे. इथं एक पार्ट जसं तयार करून घेतलेला आहे सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण इथं तयार करून घ्यायचा. इथं मधला जो टक्स आहे तो टाकून झालेला आहे. आता हुकपट्टीच्या साईडचा टक्स टाकून घ्यायचा. फक्त जो काही आपला मधला टक्स असणार आहे 3.5 इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून तो फक्त टक्स इथं 1 इंचाचा असणार आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंच शिलाईमध्ये दाबायचा आहे. आणि बाकीचे जे 3 टक्स आहेत ते फक्त पाव इंचाचं शिलाई द्यायचं आहे. ते तिन्ही टक्स हे अर्धा इंचाचं टोटल होणार आहे. तर अशा पद्धतीने टक्सला एक शिलाई देऊन घ्यायचं आणि परत फिरवून डबल शिलाई हे प्रत्येक टक्सला देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही पार्ट्सला इथं टक्स टाकून झालेले आहेत. आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं दोन्ही जे काय पार्ट आहेत ते बघू शकता, एकदम पप छान फिनिशिंग सहित आपला दोन्ही पार्ट इथं तयार झालेले आहेत. आता इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं आहे. इथं क्रॉसपट्टी घेतलेला आहे. क्रॉसपट्टीवरती 3-3 इंचाला मार्किंग करून घ्यायचं. जे काय मेन फॅब्रिक आहे त्या मेन फॅब्रिकवर पण आणि अस्तरवर पण इथं 3-3 इंचाला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी 3 इंचाला क्रॉसपट्टीवर इथं मार्किंग करून झालेलं आहे. आता वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे. त्याच्यावरती जे काही मेन फॅब्रिकची क्रॉसपट्टी आहे ते उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि जे काही आपण 3 इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथून शिलाई देऊन घ्यायचं. आता शिलाई देऊन झाल्यानंतर वरचा जो पार्ट आहे तो संपूर्ण मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी कवर करून घ्यायचं आणि जे काही आपण पहिल्यांदा शिलाई दिलेलं आहे क्रॉसपट्टी जोडताना त्याच्यावर शिलाई येईल अशा पद्धतीने आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं.
एक शिलाई देऊन झाल्यावर इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि इथं अलगद असं ओपन करून घ्यायचं. आणि इथं शिलाई देताना जे काय आपण वरचा पार्ट फोल्ड करून घेतलेला आहे क्रॉसपट्टीमध्ये, तो कुठलाही पार्ट शिलाई खाली येणार नाही याची काळजी घेत इथं क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं एकदम छान फिनिशिंग सहित आपलं क्रॉसपट्टी लावून झालेलं आहे. जो काही एक्स्ट्राची क्रॉसपट्टी असेल तर ते कट करून सेम करून घ्यायचं आहे. इथं एक क्रॉसपट्टी जसं लावून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने दुसरी पण क्रॉसपट्टी लावून घ्यायचं. वरचा पार्ट सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती क्रॉसपट्टी उलटं ठेवून घ्यायचं आणि वरचा जो पार्ट आहे तो मेन फॅब्रिकच्या क्रॉसपट्टीमध्ये टाकून घ्यायचा. वरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा जे काय आपण शिलाई दिलेलं आहे क्रॉसपट्टी जोडताना त्याच्यावर अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अजून एक शिलाई देऊन झाल्यावर इथं डबल शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही क्रॉसपट्टी लावून झालेले आहे. तिथं पण हा पण क्रॉसपट्टी अलगद असं ओपन करून घ्यायचं आणि हे जे काय आपण वरचा पार्ट आतमध्ये टाकून शिलाई देतो तेव्हा वरचा जो काही पार्ट आहे तो अजिबात शिलाई खाली येणार नाही याची काळजी घेत अस्तरची क्रॉसपट्टी जोडून घ्यायचं. इथं दोन्ही पार्ट आपले छान फिनिशिंग सहित तयार झालेले आहेत. आता आपल्याला बटनपट्टी आणि काजेपट्टी लावून घ्यायच्या आहेत. इथं बटनपट्टी लावण्यासाठी मी 3 इंचाचा पट्टी घेतलेला आहे आणि हा जो काही वरचा पार्ट आहे तो उलटा करून घेतलेला आहे आणि खालच्या साईडने पट्टी ही अर्धा इंच इतकं फोल्ड करून घेतलेला आहे. आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि पाव इंचाचं मार्जिन पकडून इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं पट्टी जोडून झालेला आहे. आता ही पट्टी वरच्या साईडने काढून घ्यायचं आहे आणि एक फोल्ड आणि अजून एक फोल्ड असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि हे बटन पट्टी जे आहे ते एक्स्ट्राची असणार आहे, त्यासाठी इथं बाहेरच्या साईडने जे काही पाव इंचाचं मार्जिन ठेवून आपण शिलाई देऊन घेतलं होतं पट्टी जोडताना त्याच्यावरच ती पट्टी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि तिथंच शिलाई देऊन घ्यायचं जे काही आपण पट्टी जोडताना शिलाई दिलेलं आहे त्याच्यावरती. आणि अजून एक पाव इंचाचं मार्जिन पकडून अजून एक शिलाई देऊन घ्यायचं. आता इथं बटन पट्टी लावून झालेला आहे. आता इथं काजापट्टी लावून घ्यायचं आहे. काजापट्टीसाठी 3 इंचाचा पट्टी घेतलेला आहे. वरचा पार्ट सरळ ठेवायचा, त्याच्यावरती काजेपट्टी ही उलटी ठेवून घ्यायचं आहे आणि पट्टी खालच्या साईडनं जोडायला सुरुवात करायचं. पाव इंच इतकं मार्जिन पकडून हे पट्टी जोडून घेतलं आणि मार्जिनचा कपडा पट्टीच्या साईडने फोल्ड करून पट्टीवर एक शिलाई देऊन घेतलेला आहे आणि पट्टी आतमध्ये टाकून घेऊन वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घेतलं. आणि इथं काळजी करण्यासाठी जेवढं काही मार्जिन लागणार आहे तेवढं इथं पट्टी ही डबल फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि वरच्या साईडने हे शिलाई देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपली शिलाई ही व्यवस्थित सरळ असं येईल. त्यासाठी अशा पद्धतीने आपलं काजेपट्टी पण बनवून तयार झालेलं आहे. आता इथं काजेपट्टी आणि बटनपट्टी अशा पद्धतीने एकावर एक ठेवून चेक करून घ्यायचं की दोन्ही इक्वल आहे की कुठं कमी जास्त आहे ते. इथं कमी जास्त असेल तर ते एक्स्ट्राची कटिंग करून सेम करून घ्यायचं आहे. इथं काजेपट्टी एक्स्ट्राची आहे तर इथे जेवढं काय बटनपट्टी आहे तेवढं इथं कटिंग करून मी दोन्ही इक्वल असं करून घेतलेलं आहे. आणि जे काय आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडताना शिलाई दिलेलं होतं ते शिलाई इथं कटिंग झालेलं आहे. त्यासाठी इथं अजून परत इथं शिलाई देऊन घ्यायचं आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं फिनिशिंगसहित पुढचा पार्ट इथं शिवून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.